जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे आपलं हेमंत टेक्निकल या चॅनलवर. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आज आपण बघणार आहोत की एक महिना अगोदर ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्यांची आता जी प्रतीक्षा होती पैसे येण्याची, ती प्रतीक्षा आता संपली आहे. तर आपण बघणार आहोत की चौदा तारखेपासून सर्वांना मेसेजेस आले आहेत. चौदापासनं सुरुवातीला धुळे जिल्ह्यापासून सुरुवात झालेली, तर आता हळूहळू धुळे, नंदुरबार, त्यानंतर पालघर आणि आता नाशिक जिल्ह्याचे पण एस एम एस चालू झालेले आहेत. तर आपल्या मोबाईलला चेक करा, तर मोबाईलला एक मेसेज आलेला असेल. हा मला जसा माझ्या मोबाईलला आलेला आहे नऊ साडेनऊ वाजता मेसेज, तसाच आपल्याला एक मेसेज येईल. तसा तुम्हाला स्क्रीनशॉटही दाखवतो मी. तर अशा प्रकारचा तुम्हाला एक मेसेज येईल आणि तो मेसेजमध्ये दाखवलं जाईल की तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार क्रेडिट झालेले आहे. तर मुख्यमंत्री टोटल तिथे ए बी सी आर मुख्यमंत्री करून येईल आणि तुम्हाला हा टोटल बॅलन्स तुमच्या अकाउंटमध्ये दाखवला जाईल. तर मित्रांनो, सर्वांचे पैसे आलेले आहेत. तर अन ज्या महिलांना अद्याप पैसे आलेले नाहीत त्या महिलांनी टेन्शन घ्यायचं कारण नाही. तर हळूहळू सर्व जिल्ह्यांची प्रोसेस चालू आहे. तसंही नेटवर्किंगचा काही वेळेस प्रॉब्लेम राहतो, बँकेच्या सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. तर आपल्याला येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात किंवा चोवीस तासात आपल्या अकाउंटला पेमेंट क्रिएट होईल. त्यानंतर आपल्याला मोबाईलला एक मेसेज येईल आणि त्यामध्ये दिलं जाईल का ए पी बी सी आर मुख्यमंत्री करून असा बॅलन्स दाखवला जाईल आणि तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे जे असतील, तुमचा अगोदरचा काय जर बॅलन्स असेल तर तो धरून संपूर्ण दाखवला आणि तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला क्रेडिट झालेले असणार. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि दोन मिनिटाचा व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सम जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. अशाच नवनवीन योजनांची माहिती घेण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.